अगं हा, दिसतंय का? आहे का नाही दिसतंय? मला दिसायला लागलंय सगळं आणि तुम्हाला दिसून त्याचा मुलगा दुसरा आहे का? आपण इथं काय घालायला मला दिसतंय का बरं? टी-शर्ट दिसतंय का?
काय ती गुलाबी ठेवलं तुम्ही? त्यांचं बनेल का ना ते गेली जरा.
दिद्या, अरे दिद्या.
काय काय?
दम बाबा.
समीर दादा नमस्कार, नमस्कार. अरुण दादा नमस्कार.
तोंड आहे तुझं.
हा वाच बरं आता थोडं माझं काम आहे.
तो काय काय केलंस कुणास? समीर शेख, भोले बाबा, अस्सलाम वालेकुम. आता बाया. अरुण गायकवाड, हाय अरुण दादा, हाय. लाईक डन करा अरुण दादा.
0525.
चला पटपट लाईक करून घ्या सगळेजण, कमेंट करा. चला पटापटा या लाईकला, लाईव्हला. चला कमेंट करा सगळेजण पटपट.
हा.
विशाल हाय.
हा, आजी पैसे घ्या.
काय रे बाय?
हो, चालतंय.
बाय बाय ऐ.
हा.
काय पार्सल आहे?
स्टँड आलं स्टँड. डिंगडिंग पिकडिंग.
विशाल, विशाल कोण आहे? तूच का विशाल?
नाही बाबा.
हाय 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 हाय. बोला, कमेंट करा, लाईक करा पटकन.
मुठ करा आवाज.
हा विशाल दादा हाय हाय. कमेंट डिलीट करू नका.
कसला मोबाईल घेतला का आंटीचा?
चला धनु बानू ताई, झाले का जेवण? हो दादा, आई ताई, झाले जेवण. भया की धनु बानू आहेत ती कोण ताई आहेत का?
हो. रागिनी ताई आहेत आमच्या, रागिनी ताई.
हे बघा, रागिनी ताईत म्हणे तुम्ही. आमचं इथं बसलंय ना आमचा ते काय म्हणायचं पार्टनर काय रे आमचे युट्यूबर, मोठे युट्यूबर आमचे फिर थोरले युट्यूबर आमचे बघ.
रागिनी ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अमोल दादा आले का?
मगाचं का?
आता अमोल दादा तुला सांगतो र, पण आता इथं मला बोलायला येत नाही कसं आहे ते, नाही तर तुला सांगितलं असतं काय आहे ती बघ. हीच होता की मगाचा.
हा, हेच होता बघ अमोल कदम, राईट, हेच होता बघ.
हा बापू दादा इकडं काय काम आहे?
अजिबात तो माझ्या लाईव्हला यायचं नाहीस बघ आता शहाण्या.
ते आमच्याकडे आल्यात व बहीणबाई आहेत आमच्या रागिनी ताई. रागिनी ताई बहीणबाई आहेत.
होय ना बाबू? आला बघ ते.
खूप इच्छा होती तुला अमोल बोलायची,
त्या की दोन चार शिव्या त्याला चांगल्या.
आता ती लाईव्हला लय मोठी माणसं सात जण आहेत लाईव्हला.
पण माझी लाईव्ह वाटोळा करायची नाही.
ती पर्स फेक आली तर
रागिनी ताई, ह्या अमोलनं काय केलं माहितीये का? सगळ्याली टाइम आउट दिलं बघा सगळ्याली. नमस्कार नमस्कार रागिनी ताई नमस्कार. ती लेकर बघ आता तुझं.
मी बघते बघ.
आलाय का तुला तसं केलं असतं तर कसं झालं असतं मला.
नमस्कार.
चालू लाईला बंद पाडलंस
बंद पडायला काय माझं झालं, पण त्याची लायकी काय आहे ती कळाली ना मला.
मग काय.
सगळ्याला अनहाईड केलं मी.
हा
त्याला वाटलं असेल काय बोलला अमोल, आहो रागिनी ताई, त्यानं सगळ्यांनी ब्लॉक केलं, सगळ्यांनी ब्लॉक केलं त्यानं. काय लय मोठी गोष्ट नाही ती अनहाईड करायची.
ते त्याला कळलं पाहिजे की आता.
त्याला म्हणावं माझं आयुष्य गेलं ह्या युट्यूब मध्येच, पण तुझी लायकी काय आली काय आहे ती अमोल.
त्याला वाटलं मी लई शहाणा आहे काय.
हा
नको बघू, नको लाईला माझा बॅलन्स
चला बाकीचे पण कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. का रे अमोल माज येतोय का भाडकाव? हा तसंच आहे बघा, ती जरा थोडं
काय तिथे त्या वैष्णवी सारी लोकांच्या लाईला बॅलन्स सोडवायला लागली माझा.
माज लिहून केलं बघा रागिनी ताई त्यांना. सहदेव दादा नमस्कार नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? रागिनी ताई काय चाललंय? जे के दादा नमस्कार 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 जे के दादा. पाणी आणतो बघा.
अगं तिथे तुझं मध्ये मध्ये टाकते पण दम थोडं.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. आमच्या लाईव्ह वर माजला लय मारीन तिथे येऊन. हा मग नव्हता रागिनी ताई, बरं झालं नव्हता होती बी, तुम्हाला बी त्यानं ब्लॉक केलं असतं. अहो त्यानं कुणालाच ठेवलं नाही. कहाँ से हो दादा? हम महाराष्ट्र धाराशिव से है. आप कहाँ से हो जेके दादा? त्यानं ब्लॉक केलं सगळ्यांनी. हो विनाकारण माझं एक 20-25 मिनिटं गेली तेवढ्या कमेंट हुडकून त्यांनी अनहाईड करायला.
ए नो का.
कळत नाही का लाईव्ह मध्ये यायचं नाही म्हणून. चला बाकीचे पण कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैं राजस्थान से हूँ. बढ़िया बढ़िया, स्वागत है. मी सुधीर कुलकर्णी. ताई बापू दादा जेवण जेवण झाले बघा. अनब्लॉक करा. हा सगळ्याला अनब्लॉक केलं रागिनी ताई, फक्त गणपती दादा राहिले बघा, त्यांची कमेंटच सापडली नाही मला, नाहीतर बाकीचे सगळ्यांनी केलं अनब्लॉक. विनाकारण वेळ गेला ना माझा, अर्धा तास गेला त्यात कमेंट हुडकून अनब्लॉक अनब्लॉक करायला.
सर्वजण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. दीपक दादा, ओम राजे खरंच फोन उचलतात का? सामान्य शिवसेने कुणाचाही उचलतात ते दीपक दादा. मी तुम्हाला कमेंट केली तुमच्या लाईव्हवर. बर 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 ताई. हा, मग हाईट दिसली नाही, मग मी वाचली नव्हती का रागीन ताई? चला, बाकीचे पण कमेंट करा. काय बघते यात क्लिअर? माझं तोंड मला बी दिसना गेलंय.
आ?
माझं तोंड मला बी दिसना गेलंय.
कशाला ना तिकडं अंधारात त्याचा ब्राईटनेस वाढव की मग.
सगळं वाढविला.
काय कसलं दिसतंय त्याच्यात? ते काय झालं तुला गोळ सांगू का?
हा.
तुमच्या मोबाईलला तुम्हाला क्लिअर बघायची सवय लागलेली आहे.
गणपती दादा आले बाबा आले. वाचले नाही तुम्ही हो का? बरोबर रागीन ताई, वाचतो. काय अहो ती काल मी नव्हतो, जरा कामातच होतो बघा रागीन ताई. लाईव्ह घ्यायची बी इच्छा नव्हती पण घेतला. उगा आता हे दिदीनं बळच बसवलंय मला लाईव्ह वर. बापू दादा नमस्कार नमस्कार. चष्मा उलटा घातला. हा, उलटाच झाला बघा. त्या गरीबाच्या गरीब बहिणीचा मोबाईल आहे. नाही हो, ती काय झालं रागिनी ताई, तिच्या कॅमेऱ्यामध्ये घाण बसली. गणपती दादा म्हणतात अरुण दादा नमस्कार. गणपती दादा म्हणतात विशाल दादा नमस्कार. चला, बाकीचे कमेंट करा बरं पटपट पटपट पटपट. स्क्रीनला डबल टच करून सर्वजण लाईक करा. गणपती दादा म्हणतात दीपक दादा नमस्कार. अहो गणपती दादा, त्या अमोल दादानं बानूबाई नमस्कार गणपती दादाकडून. अहो गणपती दादा, मग त्या ह्यानं ब्लॉक केली की सगळीच. आत्ता लाईव्ह चालू केली होती तुमची बापू दादा. नाही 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 रागीन ताई, मी नाही लाईव्ह चालू केलेली. घ्या तंबाखू खायला या. <laughs> या, नग नग नग, खाऊ नका, चांगलं नाही. मग मॅडमने केली असेल तिकडं, होय का? मॅडमने लाईव्ह चालू केली ती काय? मॅडम यायला लागल्यात रागिनी ताई.
काय माहिती नाही ग.
गणपती बाप्पा मोरया. शाहीद दादा नमस्कार. अबे शशिकांत दादा, कळतंय पण वळत नाही. हा, रागिनी ताई म्हणतात गाडीमध्ये लाईव्ह चालू होत, दाखवा ना. मग मॅडम तुला काय करायचंय राव? सतीश दादा नीट कमेंट करा.
रागिनी ताई, मॅडमनी चालू केली तिकडं. मी नाही सोबत यायला लागल्यात गावाकडे मॅडम आमच्या.
होय.
दिवाळीहून माघारी. हा बोला बोला.
दिसतंय का मग पारधीच्या माणसाला?
सतीश, तुझ्या घरी आई बहीण आहे, जाऊन बघ. ब्ल्यू टाका बापू दादा.
खूप आले बरं का तिकडून. हाड कुकू, हाड हाड काऊ खीर
उडवा त्यांनी, उडवा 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 उडवा. रागिनी ताई, पाठवा टाका त्यांनी. आपली लायकी दाखवते तू इथे येऊन. दादा नमस्कार नमस्कार. शशिकांत दादा म्हणतात, अरे बाबा सतीश, तसं काही वाईट बोलू नको, मॅडम ऐवजी ताई म्हणायला पाहिजे होतं त्यांनी. हा सतीश, नीट बोल जरा नीट, तर बघ पुढचा विचार कर जरा. हा आता रागिनी ताई दिला व्हिडिओ आमच्या.
जा लवकर आण जा.
ए दिदे, मोबाईल पट दिसणे माझा, हॉटस्पॉट चालू कर, चार्जिंगला लावलाय.
कुठे आहे तुझा मोबाईल?
90% गेला बघ, पुन्हा गोल गोल फिरल. अहो रागिनी ताई, मला वाईट बोलू वाटत नाही हो लाईव्हवर कुणाला. काय सांगायचं तुम्हाला. कार्यभार तुमच्याकडे सोपवा म्हणतोय आता.